नमस्कार शेतकरी मित्रांनो, सीमा डेअरी फार्म चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यावरील दैनंदिन ज्या होणाऱ्या घटना आहेत त्या सांगण्याचा प्रयत्न करतो की आपल्या एखाद्या चुकीमुळं आपला गोठा बंद करण्याची वेळ येऊ शकते. तर या कोणत्या गोष्टी आहेत नेमक्या की आपला गोठा बंद पडू शकतो? त्यासाठी आपण प्रत्येक गोष्टीचं लिहून ठेवलं पाहिजे की या गोष्टीमुळे या गोष्टी होऊ शकतात गोठ्यावरती. त्यासाठी प्रत्येक गोष्टीला एक चांगल्या प्रकारचा दर्जा देणं खूप गरजेचं आहे. कारण आपण प्रत्येक गोष्टीला आपण छोटी गोष्ट जर समजत गेलो तर आपला गोठा बंद पडण्याची वेळ येऊ शकते. त्यासाठी आपण गोठ्यावरती प्रत्येक वेळी नियोजन करणं खूप गरजेचं आहे. कारण एका छोट्याशा चुकीमुळे आपण आपला गोठा पूर्ण लॉस होऊन जाऊ शकतो. त्यासाठी पूर्ण गोठ्याचं नियोजन असणं खूप गरजेचं आहे. कारण आपण व्यवसाय नेमका यासाठीच करतो की आपल्याला यातून थोड्याफार प्रमाणात फायदा झाला पाहिजे आणि यातून एक आपण वेगळ्या प्रकारे प्रगती साधली पाहिजे. तर शेतकरी मित्र काय चुका करतात की सुरुवातीला जेव्हा आपण गोठा वगैरे सुरुवात करतो तेव्हा आपण चाऱ्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करू शकत नाही, त्यामुळं आपला गोठा लॉसमध्ये जाऊ शकतो. आपण बघणार आहोत की या 3 गोष्टी नेमक्या आहेत कोणत्या, त्यामुळं आपला गोठा बंद पडू शकतो. तर सुरुवातीचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ब्रीडिंगचा. आपण गोठ्यावरती लाख सव्वा लाखाच्या गाई किंवा म्हशी खरेदी करतो आणि गाई किंवा म्हशी खरेदी केल्याच्या नंतर आपल्याला त्यांचं नियोजन व्यवस्थित न जमल्यामुळं आपला गोठा लॉसमध्ये जाऊ शकतो. कारण लाख सव्वा लाखाच्या म्हशीला पण तशी ट्रीटमेंट दिली पाहिजे, कारण त्यांना चांगल्या प्रकारचा आहार दिला पाहिजे आणि वेळेनुसार दिला पाहिजे. TMR पद्धतीने चारा करून दिला पाहिजे. वाळला, हिरवा, मिनरल मिक्सचर असो, मुरघास असो, या चारही प्रकारचं मिश्रण करून सकाळी 9च्या पहिले आपल्या जनावरांचं वैरण खाऊन झाली पाहिजे आणि सायंकाळी 9च्या पहिले आपल्या जनावरांची वैरण खाऊन झाली. कारण टाईमला खूप महत्त्व आहे गोट्यावरती, कारण टायमाशिवाय आपण गोठा सक्सेस करू शकत नाही. त्यासाठी लाख सव्वा लाखाची जनावरे आणायची आणि मग कुठंतरी त्यांचा गाभण राहण्याचा जो काळ आहे किंवा गाभण राहण्याचा जो पिरियड आहे तो आपल्याला कळू शकत नाही. त्यामुळं जे आपण लाख सव्वा लाखाला जी जनावरे आणलेली आहेत शेवटी 10 ते 15 हजारामध्ये आपल्याला विकावी लागू शकतात. त्यासाठी आपल्याला जनावर घेतल्याच्या नंतर त्याच्यावरची काळजी करणं खूप गरजेचं आहे आणि त्याला आणल्याच्या नंतर 2 महिन्यामध्ये किंवा 3 महिन्यामध्ये जेव्हा ते हीटवरती येईल तेव्हा आपण त्याला प्रेग्नेंट भरवलं पाहिजे. कारण काही शेतकरी दुधाच्या दुधाच्या अभावी आपल्याला दूध भेटेल या आशेने जनावराला उशिरा भरवण्याचा प्रयत्न करतात की एखादा महिना जाऊ देऊ, परत भरू, परंतु हे कुठेतरी आपल्यावरतीच येऊ शकतं. त्यासाठी जनावरांचा जेव्हा पहिला किंवा दुसरा माज असेल तेव्हा आपण जनावर भरून घेतलं पाहिजे, कारण नंतर जो जनावरांचा माज आहे कुठेतरी कमी व्हायला लागतो. त्यासाठी सुरुवातीचे जे पक्के माज आहेत जनावर वेल्याच्या नंतर त्या पक्क्या माजावरती भरून घेणं गरजेचं आहे. हा झाला पहिला महत्त्वाचा मुद्दा. आणि दुसरा म्हणजे फिडिंग. जेव्हा आपण जेवढं चांगलं जनावर घेऊन येऊ त्या जनावराला तेवढं चांगलं फिडिंग असणं खूप गरजेचं आहे, कारण फिडिंगच आपलं व्यवस्थित नसेल तर आपलं जनावर दूध देणार नाही आणि आपण नाव ठेवणार की आपल्याला जनावर डिफॉल्ट लागले, लागू शकतं 10पैकी एखाद दोन, पण एखादं चांगलं जनावरसुद्धा आपल्या चाऱ्यामुळं आपल्या नियोजनामुळं कुठेतरी कमी दूध द्यायला लागते. त्यासाठी शेतकरी मित्रांनी आपल्या चाऱ्यावरती काम करायला पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारच्या चाऱ्याचं नियोजन गोठ्यावरती करणं खूप गरजेचं आहे. हिरवी वैरण असो, वाळली वैरण असो किंवा मुरघास असो किंवा मिनरल मिक्सचर असो, या पूर्ण चाऱ्याचं TMR पद्धतीनं नियोजन करून जर आपण आपल्या चांगल्या ब्रीडच्या जनावरांना खायला दिलं तर 100% जेवढं आपण दुधाची बोली घेऊन जनावर घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त दूध आपल्या जनावर देऊ शकतं. फक्त त्याची केअर करणं खूप गरजेचं आहे, कारण याच गोष्टी आपल्याला गोठा बंद पडण्यासाठी भाग पाडू शकतात. त्यासाठी शेतकरी मित्रांनी ब्रीडिंग फिडिंगवरती काम करणं खूप गरजेचं आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या सर्वांना जोडणारा म्हणजे व्यवस्थापन. गोठ्याचं व्यवस्थापन करत असताना वेळेला महत्त्व देणं खूप गरजेचं आहे, कारण वेळेवरती गोठ्याची